G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. आजचा दिवस हा सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनं दिलेल्या अधिकाराचा सर्व मतदारांनी मतदान करून हक्क बजवावा. तसेच महाविकास आघाडीचे सरकार राज्यात येणारे. इंदापूर तालुक्यात मतदानादिवशी देखील सत्तेचा दुरुपयोग चालू आहे. आमच्या एजंट लोकांना त्रास दिला जातोय, दमबाजी आणि अरेरावी केली जात आहे. तरीही कार्यकर्त्यांनी संयमानं आजच्या दिवशी निवडणूक पार पाडावी असं आवाहन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केलंय. यावेळी त्यांनी सहकुटुंब मतदान केलं. पहा हर्षवर्धन पाटील काय म्हणाले. G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि जी घटना लिहिली त्या घटनेप्रमाणे या देशातल्या आणि राज्यातल्या सर्व जनतेला मतदानाचा अधिकार आहे. आणि मी असं म्हणतो की मतदानाचा अधिकार हा पवित्र अधिकार आहे आणि तो आज या ठिकाणी मी बजावलेला आहे. माझी विनंती आहे सर्व मतदारांना की निर्भयपणे आणि आपल्या सर्वांच्या लोकांनी ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यावा आणि मतदानामध्ये भाग घ्यावा अशी सर्वांना मी विनंती करतो. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सत्तेचं परिवर्तन करणारा आजचा दिवस आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता ही महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं येईल आणि आजचा दिवस राज्याच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षर लिहिण्यासारखा होईल, कारण आज राज्यातली चौदा कोटी जनता ही मतदान करून ह्या राज्यामध्ये परिवर्तन करण्याच्या मनस्थितीत आहेत आणि ते होईल असा मला विश्वास आहे.
इंदापूर तालुक्यात काही ठिकाणी अनुचित प्रकार घडला जातो आणि अधिकारी नियमावर बोलतात, आताच होतं. तुम्हाला काय म्हणायचं?
ठीक आहे, आता काही प्रमाणामध्ये अधिकारी अधिकाऱ्याचं काम करत असतात आणि माझी विनंती अशी की जे काय असेल ते कायद्यानं नियमानं व्हावं, कोणाला एकाला त्याच्यामध्ये अशी मदत होऊ नये. असे काय प्रकार घडतायत, कालही घडले, आजही सकाळपासून काय घडतायत आणि त्यामुळे थोडासा सत्तेचा दुरुपयोग ज्याला म्हणतो आपण ते काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न होतोय. मी उमेदवार आहे आणि अशा घटना घडल्यानंतर उमेदवार म्हणून निश्चितपणानं काही ठिकाणी मी तक्रारी पण देईल.
काही ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रकारही उघड होतोय.
बऱ्याच ठिकाणी तसं झालेलं आहे, दादागिरी केली जाते, दमबाजी केली जाते. बऱ्याच वेळा आमच्याच एजंटला आणि आमच्याच कार्यकर्त्याला नियम लावला जातो, इतरांना मात्र त्यातनं सूट दिली जाते. हे बाब अतिशय गंभीर आहे आणि म्हणून माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की संयमानं किती जरी कोणी आपल्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर संयम सोडायचा नाही. आणि आपला उद्देश काय, आपला उद्देश आहे मतदान शांततेत घडवायचा आणि ते घडवावं आणि मतदाराला मोकळ्या वातावरणात मतदान करू द्या. त्याला ज्याला मतदान करायचं तो करेल, शेवटी लोकशाही आहे आणि ही लोकशाही अभिप्रेत आहे. पण काय लोक सत्तेचा दुरुपयोग करतात ही गोष्ट खरी आहे.